जाहिरात कशाची येते? जंगली रमी पे आओ ना महाराज. जाहिरात कशाची येते? बोलो जुबा केसरी. जाहिरात कशाची येते? खूप जमेगा रंग जब मिल बैठे के तीन यार आप मैं और बैक पाइपर सोडा. दादा हो, जाहिरात वाईट गोष्टीची होते. मोदी वाईट विचारांचे आहे, मोदींचा विचार वाईट आहे, विध्वंसक आहे, जात आणि धर्मांमध्ये भिंती निर्माण करणारा आहे. आधी यांनी हिंदू मुसलमान करायचा प्रयत्न केला, पण आनंद आणि अभिमान आहे हिंदू आणि मुसलमान भावंडांचा की ते यांच्या चितावणीला अजिबात बळी पडले नाही. नितेश राणे सारखं पोरग सांगते, काय बी करून घ्या ना, काय बी करून घ्या, आपला बाप सागर बंगल्यावर बसलाय. मला प्रश्न, अरे नारायण भाऊ कणकवलीत राहतेत ना, तरी मी म्हणलं पत्ता कन्फर्म करून घ्यावा बाबा, चुकला असेल तर. आणि पुढे त्यानंच सांगायचं, पोलीस त्याला रेकॉर्ड करायला त्यानंच सांगायचं, काय व्हिडिओ करायचा ते करा रे, फार फार तर काय कराल, आपल्या बायकोला नेऊन दाखवाल. तू कोण असा चिकना वांड करना की तुझा व्हिडिओ काढावा? कोण तू? हा सुरू झाला म्हणता म्हणता संपणार, तू कोण? ह्यांनी सांगायचं आम्हाला. राजा हो, ह्याचा परिणाम काय झाला माहितीये का? याचा परिणाम असा झाला की पोलिसांबद्दलची भीती संपली. याचा परिणाम असा झाला की पोलिसांचा प्रभाव संपला. याचा परिणाम असा झाला की कायदे सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला. याचा परिणाम असा झाला की हजारो कोटीचा ड्रग्ज वेगवेगळ्या ठिकाणी सापडायला लागला. आणि देवेंद्रजी जे आज एवढे आकडे सांगत होते, देवेंद्रजी हिंमत असेल तर सांगा, आठ महिन्यापासून ड्रग्जसाठी लढतीये, एवढ्या सगळ्या ड्रग्जचा नेक्सस बाहेर काढणार होता, त्या नेक्ससचा काय झाला? मी जेवढे प्रश्न आजच्या सभेत विचारले त्याची उत्तरं कधी देवेंद्रजींनी द्यावीत. सुषमा अंधारे स्वतःहून भाजपचा प्रचार करायला तयार असेल, हाय का हिंमत? बोला तुम्ही. दादा हो, आधी मराठा हिंदू करणं जमलं नाही, मग यांनी कालपर्यंत गावगाड्यात आपण राहणारी सगळी मराठा, साळी, माळी, कोळी, तेली, तांबोळी, आतार, बागवान, सुतार, लोहार, कुंभार, कातकरी, हातकरी, चित्रकथी, घिसाडी, कैकाडी, पारधी, जी सगळी गुन्ह्या गोविंदानं गावगाड्यात राहत होती, त्यांच्या त्यांच्यात भांडणं लावली. मराठा ओबीसीचा वाद तयार केला. वाद तयार करणारे हेच होते. त्यामुळे या वाईट विचारांच्या लोकांना जर रोखायचं असेल तर विजयाची तुतारी वाजलीच पाहिजे, वाजली पाहिजे. लक्षात घ्या राजा, लक्षात घ्या.
मजबूत हातांनी आम्ही या सगळ्या दडपशाही आणि गुन्हेगारी विरोधातली मशाल हातात पेटती घेतलेली आहे. मजबूत हात आणि मशाल तुमच्या सोबत आहे. तुतारी वाजली पाहिजे. शेवटाला एवढंच सांगते, तेरा तारखेला तेरा तारखेला तेरा तारखेला एक नंबर कपडे घालायचे, पांढरे फेक कपडे, कार इस्त्रीची टोपी, माया हो झाक साडी घालायची, एक नंबर साडी घालायची. झोकात बाहेर निघायचं, ऐटीत ऐटीत बूथ केंद्रावर जायचं, दणक्यात तुतारीचं बटन दाबायचं आणि बाहेर येऊन विखेच्या सगळ्या एजंटांना सांगायचं, ए तुतारीला दिला रे, तुतारीला, तुतारी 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 वाजली पाहिजे. मायच्या इमानदारीनं खात्रीनं सांगते, मी राज्यभर फिरले. राज्यभर फिरल्यानंतर मी जेवढा जेवढा भाग मी बघितलाय, गडचिरोली, गोंदिया, इकडे सुनील केदार दादा आहेत, त्यांच्याही वेगवेगळ्या मतदारसंघात गेले. गडचिरोली, गोंदिया, भंडारा, रामटेक, चंद्रपूर, नागपूर, वर्धा, यवतमाळ, बुलढाणा, हिंगोली, वाशिम, इकडे खाली परभणी, धाराशिव, लातूर, नांदेड, इकडे पंढरपूर, माढा, हातकणंगले, सोलापूर, पुन्हा खाली कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, ठाणे, पालघर, हा सगळा इलाका बघून खात्रीनं सांगते की महाविकास आघाडी तीस प्लस पेक्षा जास्त चांगलं प्रदर्शन करेल. मग तरी लोकांना प्रश्न पडतोय की ही जाहिरात कशी काय बाबा एवढी? पैसा आहे ना दादा, चिकार पैसा आहे, खोक्याचा पैसा आहे सगळा. पण तुम्ही एक लक्षात ठेवायचं राजू, कापड दुकानात माया हो नीट लक्षात ठेवा, कापड दुकानामध्ये एक पाटी असते माय काउंटर जवळ. काय पाटी असते? एकदा विकलेला माल परत घेतला जाणार नाही. जर विकलेला माल परत घेतला जात नसेल तर विकलेला उमेदवार कसा परत घ्यायचा बरं? सुजय विखे किंवा हे सगळे लोक ईडीमुळे विकले गेलेले लोक आहेत. ईडी आणि मुख्यमंत्री पदाचं गाजर दिल्यावर गेलेले लोक आहेत. ही लोक आम्ही कशी स्वीकारायची? राम कृष्ण हरी, अरे राम कृष्ण हरी. बाबा.